बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्यातील लोकसभा निवडणुकीत पंचेचाळीस प्लसचा आत्मविश्वास बाळगणाऱ्या महायुतीची मोठी पिछेहाट झाली आहे. भाजपला तर केवळ नऊ जागांवर समाधान मानावं लागलंय. या पिछेहाटीची नैतिक जबाबदारी स्वीकारून नामदार देवेंद्र फडणवीस यांनी आज उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. यासंबंधी ते पक्ष नेतृत्वाला विनंती करणार आहेत. अठराव्या लोकसभा निवडणुकीचे निकाल मंगळवारी जाहीर झाले. त्यामध्ये राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी तीस जागा महाविकास आघाडीनं जिंकल्या, तर महायुतीला केवळ सतरा जागांवर समाधान मानावं लागलं. त्यातही भाजपला केवळ नऊ जागा मिळाल्यात. भाजपच्या या निराशाजनक कामगिरीचं आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील पत्रकार परिषदेत मुक्तचिंतन केलं. लोकसभा निवडणुकीत प्रचाराची सर्व जबाबदारी आपण स्वीकारली होती, त्यामुळं पक्षाच्या पिछेहाटीची जबाबदारी सुद्धा आपलीच आहे असं सांगत नामदार फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपल्याला पूर्ण वेळ काम करता यावं यासाठी आपण उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त होऊ इच्छितो असं नामदार फडणवीस म्हणाले.
हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे.
उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त होत असलो तरी सरकारला आपलं सहकार्य असेलच. राज्यातील काही महत्त्वाच्या प्रश्नांवर आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी समन्वय ठेवू असंही नामदार फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातील लोकसभा निवडणुकीत आपली खरी लढाई महाविकास आघाडीतील तीन घटक पक्षांबरोबर होती. संविधान बदल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मराठा आरक्षण, राज्यातील दुष्काळी परिस्थिती असे मुद्दे विरोधकांनी आक्रमकपणे मांडले. त्यातून महायुतीबद्दल नकारात्मक वातावरण निर्माण झालं आणि विरोधकांचे ते मुद्दे खोडून काढण्यात आपण कमी पडलो अशी कबुली फडणवीस यांनी दिली आहे.
महाराष्ट्रात खरं म्हणजे आमची लढाई ही जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांशी होती तशी काही प्रमाणात नरेटिव्हची लढाई ही देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली, ज्याच्यामध्ये संविधान बदलणार असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवायला थांबवता यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही थांबवू शकलो नाही, हे देखील खरं आहे.
केंद्रात लवकरच एनडीए सरकार सत्तेवर येईल आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतील. सन एकोणीसशे बासष्ट नंतर हा योग पुन्हा येत आहे. पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी तीन वेळा पंतप्रधानपद भूषवलंय. त्यानंतर मोदींना अशा प्रकारची संधी मिळत असल्याचंही नामदार फडणवीस यांनी सांगितलं.